आणि आज माहित आहे का, माझी मामी किंवा आजी दोनपैकी एक जण मस्त फाफडा बनवणार आहे, तर त्याच्याच व्हिडिओ आज तुम्हाला दाखवू. तर चला पहिले अंदर जाऊ, नंतर मग तुम्हाला पुरा ब्लॉग दाखवू. लय मेहनत करते माझी आजी, एवढा मोठा काडा जमा केल्या. मोसंबी एवढी मोठी? अरे बापरे, वर्धा जिल्ह्यात लय मोठ्या मोठ्या मोसंब्या भेटते. तर चला मित्रांनो, आता मामी शायद फाफडा बनवत आहे, तर चला आपण फाफडा कसा बनवते तर पाहूया. चला अंदर.
लाईट लावून.
माझ्या घरी लाईट नाही वाटते, तर साईडहून कुठेतरी बटन चालू करायला लागते. मी चल लहान मामाच्या इथं. ठीक आहे.
लागला का लाईट?
लागला का?
लाईट लागला काय? हो, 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 हो.
ठीक आहे. मित्रांनो, हे संपूर्ण घर हे लहान मामाचं, हे म्हणजे मा सख्या मामाचं, हे चुलत मामाचं. इकडे गाय गी आहे, मस्त खुलं खुलं आहे इकडे, मस्त वाटते पण या गावात, पण गमत नाही. चला आता आपण तिकडे जाऊ, फाफडा जिथे बनवत आहे. चलो. हां, फाफडा बनवण्यासाठी पहिले आता कांदा टाकला शिजायले. हो, तुम्ही फक्त करा काम. आता मिरची. मिरची बी गेली तेलात आता. इकडे दादी फाफडा काढत आहे. काढ लय मोठा, गावच्या येऊन द्यायचा आहे. नाही तर का? ते होते ना तर, राहू दे ना तर.
याच्यात बोला घ्या, मोबाईल
मध्ये.
होते.
होते थोडी बोलायचं. मित्रांनो, हे आहे फाफडा, हे आहे टमाटर, कांदा वांदा. इकडे कांदा न मिरची शिजणं चालू आहे. त्यात गॅस मोठी आहे, मी लहान करतो. मामी गोडणी माझ्या पाळानं गेली शाळेत. मग टाकले आपण टमाटर, चिरून घ्या ते टमाटर.
जिरं, तिखी.
ही. कांदे, टमाटर वगैरे चांगले शिजल्यावर आपण टाकायचे आपल्याला हळद न मिरची. आणि आता आपण टाकायचे आहे फाफडा. जेठालाल फाफडा नाही भैया, हा वरुड जिल्ह्यातला फाफडा होय, वर्धा जिल्ह्यातला.
थोडं हलकं पाणी टाकू आता आपण त्यावर. इकडे आपला फाफडा झाला आहे रेडी. प्लेट घेऊन घेऊ आपण सर्व. एक किती जण आहे? दोन. आता काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. फाफडा झाला रेडी. आता मम्मी टेस्ट करून सांगते कसा झाला फाफडा. तर मामीनं बनवला. टेस्ट ठीक आहे, चालू आहे. कसा झाला? छान झाला. तर मित्रांनो, चला तर निघायसाठी तयार. शूज घालतो पटापट आणि निघतो घराकडे. पाहू आता रस्त्यात का होते तर, नाही तर ब्लॉग एंड करू. ठीक आहे, बाय करतो. एवढ्यानं निघतो घराकडे. पोरी माईले खावले पैसे देत आहे. नाही, मी गरीब आहे. मावशी अवनी, अवनी इकडे बाय. अवनी इकडे बाय. बाय बाय कर.